श्रोतेहो, मागच्या वेळी 16 सोमवार हे व्रत कसे करावे, त्याचे उद्यापन कसे करावे व त्याचे नियम काय आहेत याविषयी व्हिडिओ अपलोड केला होता. आता आज आपण 16 सोमवाराची परमपावन कथा ऐकणार आहोत. एका नगरात एक महादेवाचं देऊळ होतं. एकदा शिवपार्वती फिरता फिरता त्या देवळात आले. तेथे दोघे सारीपाटाचा खेळ खेळू लागले. तेथेच मंदिरातला गुरव होता. पार्वतीने त्या गुरुवाला विचारले की डाव कोणी जिंकला? तेव्हा त्याने शंकराचं नाव सांगितलं. गुरुवाने खोटे सांगितले म्हणून पार्वतीला राग आला व तिने गुरुवाला तू कोडी होशील असा शाप दिला. दिलेल्या शापामुळे गुरव कोडी झाला. पुढे एके दिवशी त्या देवळात स्वर्गातल्या अप्सरा आल्या. त्यांनी कोडी गुरव पाहिला. त्यांनी गुरुवाला याचे कारण विचारले. तेव्हा गुरुवाने सर्व हकीकत त्यांना सांगितली. तेव्हा त्या अप्सरा त्याला म्हणाल्या की तू भिवू नकोस, तू 16 सोमवारचं व्रत कर. अप्सरांनी त्याला हे व्रत कसे करायचे ते सांगितले. त्या म्हणाल्या, सारा दिवस उपवास करायचा, संध्याकाळी अंघोळ करावी, शंकराची पूजा करावी, नंतर अर्धा शेर कणिक घेऊन त्यात तूप गूळ घालावा व ते खावं. मात्र मीठ त्या दिवशी अजिबात खाऊ नको. याप्रमाणे 16 सोमवार करावे. 17व्या सोमवारी याचे उद्यापन करावे. तर उद्यापन कसे करावे? 5 शेर कणिक घ्यावी, तूप व गूळ घालून त्याचा चुरमा करावा. तो देवळात घेऊन जायचा, भक्तीने शंकराची षोडशोपचारे पूजा करायची. नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवून त्याचे 3 भाग करावेत. एक भाग देवाला, दुसरा देवळात ब्राह्मणांना किंवा गाईला चारावा, तिसरा भाग घरी घेऊन यावे व सहकुटुंबी भोजन करावे. एवढे सांगून त्या नाहीशा झाल्या. गुरुवाने ते व्रत करताच गुरुवाचं कुष्ठ संपूर्ण नाहीसं झालं व तो पूर्ववत झाला. पुढे काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळात आले. तेव्हा पार्वतीनं गुरुवाला कुष्ठरहित पाहिले. तिला आश्चर्य वाटले. तिने गुरुवाला विचारताच तिला या व्रताबद्दल समजले. हे ऐकून पार्वतीला फारच विस्मय वाटला. लगेचच तिने तिचा रागावून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केले. व्रत समाप्तीनंतर लगेचच तिची आणि कार्तिकेयाची भेट झाली. कार्तिकेयानं पार्वतीला विचारले की आई, मी तर तुझ्यावर रागावून गेलो होतो आणि पुन्हा मला तुझ्या भेटीची कशी काय इच्छा झाली? तेव्हा तिने कार्तिकेयाला या 16 सोमवार व्रताबद्दल सर्व काही सांगितले.
कार्तिकेयाचा एक ब्राह्मण सोबती होता. तो फार दिवस झाले देशांतराला गेला होता. बरेच दिवस त्यांची भेट नव्हती. कार्तिक स्वामींनी पण हे व्रत केले व हे व्रत करताच त्या दोघांची सहजच भेट झाली. दोघांना खूप आनंद झाला. कार्तिकेयाने हे व्रत त्या ब्राह्मणाला सांगितले, तर ब्राह्मणाने लग्नाचा हेतू मनात धरला व हे व्रत केले. व्रत समाप्तीनंतर तो एक दिवस प्रवासाला निघाला. फिरता फिरता एका नगरात आला. तिथे एक चमत्कार झाला. तिथल्या राजाच्या मुलीचं लग्न होतं. तिथे अनेक देशांचे राजपुत्र आले होते. राजाने हत्तीणीच्या सोंडेत माळ दिली. ज्याच्या गळ्यात ही हत्तीण माळ घालेल त्याला आपली मुलगी द्यायची असा राजाचा पण होता. हत्तीणीने त्या ब्राह्मणाच्या गळ्यात माळ घातली. तशी राजानं आपली मुलगी ब्राह्मणाला दिली. दोघांचे लग्न लावून दिले. पुढे एके दिवशी काय झाले, ब्राह्मणाच्या बायकोला म्हणजेच त्या राजाच्या मुलीला तिच्या नवऱ्याकडून त्या व्रताचा महिमा कळाला व तिनेही पुत्रप्राप्तीचा हेतू मनात ठेवून हे व्रत केले. तसा तिला एक सुंदर मुलगा झाला. तो मोठा झाल्यावर त्यालाही त्याच्या आईकडून या व्रताची माहिती समजली. तो राज्यप्राप्तीची इच्छा मनात धरून हे व्रत करू लागला. एक दिवस तो देश पर्यटनाला निघाला. फिरता फिरता एका नगरात पोहोचला. तेथील राजाला मुलगा नव्हता, एक मुलगी मात्र होती. तेव्हा कोणीतरी सुंदर गुणवान मुलगा पाहून आपली मुलगी त्याला द्यावी व आपले राज्यही त्यालाच द्यावं असा त्याने विचार केला. अनायसे त्याला या पुत्राची गाठ पडली. त्याचं राजचिन्ह दृष्टीस पडलं. मग राजाने त्याच्या कन्येचा विवाह याच्याशी लावून दिला व त्याला राज्यही दिले. इतके सगळे होत असतानाच त्या ब्राह्मण पुत्राचा 17वा सोमवार आला. ब्राह्मण पुत्र देवळात गेला. घरी बायकोला निरोप पाठवला की 5 शेर कणकेचा चुरमा पाठवून दे. राणीनं आपला थोरपणा मनात आणला. चुरम्याला लोक हसतील म्हणून एका तबकात 500 रुपये भरून ते पाठवून दिले. व्रतभंग झाला. म्हणून देवाने राजाला स्वप्नात दृष्टांत दिला की राणीला घरात ठेवशील तर राज्याला मुकशील, दारिद्र्यानं पिडशील. ईश्वराचा दृष्टांत अमान्य करणे हे अयोग्य असल्याने राजाने नगरातून राणीला हकलून दिले.
पुढे ती गरीब झाली. रस्त्यानं जाऊ लागली. जाता जाता एका नगरात गेली. तिथं एका म्हातारीच्या घरी उतरली. तिनं तिला ठेवून घेतलं, खाऊ पिऊ घातलं. पुढे काय झालं? एके दिवशी म्हातारीनं तिला चिवटं विकायला पाठवलं. देवाची गती किती विचित्र असते. बाजारात ही चालली. मोठा वारा आला आणि सर्व चिवटं उडून गेली. तिनं घरी येऊन म्हातारीला हे सांगितलं. म्हातारीनं तिला घरातून हाकलून लावलं. तिथून ती एका तेल्याच्या घरी गेली. तिथं तेल्याच्या घागरी भरल्या जात होत्या. त्यावर तिची नजर गेली. तसं त्यातलं सगळं तेल नाहीसं झालं. म्हणून तेल्यानं तिला घालवून दिलं. पुढे तिथून निघाली. वाटेनं जाता जाता एक नदी लागली. त्या नदीला पाणी पुष्कळ होतं, पण तिची दृष्टी त्यावर गेल्याबरोबरच सर्व पाणी आटून गेलं. पुढे जाता जाता एक सुंदर तळं लागलं. त्यावर तिची दृष्टी गेली. तसे पाण्यात किडे पडले. पाणी नासून गेलं. रोजच्यासारखे तळ्यावर गोवारी आले. नासकं पाणी पाहून परतले. गुरंढोरं ताणलेली राहिली. पुढे काय झालं? तिथं एक गोसावी आला. त्यानं तिला पाहिलं. कोण कुठची म्हणून सगळी हकीकत विचारली. तिनं आपली सगळी हकीकत सांगितली. गोसाव्यानं तिला धर्मकन्या मानली. तो तिला आपल्या घरी घेऊन आला. तिथं राहून ती कामधंदा करू लागली. जिकडे तिकडे हिची दृष्टी जाई त्यात किडे पडावे, काही जिन्सा आपोआप नाहीशा व्हाव्या असे होऊ लागले. मग गोसाव्यानं विचार केला, अंतर्दृष्टी लावली. तिच्या पदरी व्रत मोडल्याचं पाप आलं आहे असं त्यानं जाणलं. ते नाहीसं केल्याशिवाय तिची दृष्टी चांगली होणार नाही असं ठरवलं. मग त्यानं शंकराची प्रार्थना केली. देव प्रसन्न झाले. गोसाव्यानं राणीबद्दल प्रार्थना केली. शंकरांनी त्याला 16 सोमवारचं व्रत करायला सांगितलं व अंतर्धान पावले. पुढं गोसाव्यानं तिच्याकडून 16 सोमवारचं व्रत करवलं. तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला. तिच्या नवऱ्याला तिच्या भेटीची इच्छा झाली. दूत चोहीकडे शोधायला पाठवले. शोधता शोधता तिथं आले. गोसाव्याच्या मठीत राणीला पाहिलं. तसंच जाऊन त्यांनी राजाला सांगितलं. राजा प्रधानासह गोसाव्याकडे आला. गोसाव्याला साष्टांग नमस्कार केला. वस्त्र देऊन संतोषित केलं. गोसावी म्हणाला, ही माझी धर्मकन्या. मी इतके दिवस तिला माहेरी ठेवून घेतली होती. ती तुझी स्त्री आपले परत घरी घेऊन जा.
व चांगल्या रीतीने पाणी ग्रहण करून सुखानं नांद. राजानं होय म्हटलं. गोसाव्याला जोडप्यानं नमस्कार केला व राणीला घेऊन आपल्या नगरी आला. पुढे मोठा उत्सव केला. दान दक्षिणा देऊन ब्राह्मण संतुष्ट केले. राजा राणीची भेट झाली आणि आनंदानं ते दोघे रामराज्य करू लागले. आणि अशा तऱ्हेने 16 सोमवार कथा सुफळ संपूर्ण झाली. तर श्रोते हो, अशी ही परमपावन कथा जो कोणी पठण श्रवण करेल त्यांच्यावर शंकर पार्वतीची कृपा राहते आणि जो कोणी हे व्रत करेल त्याच्या मनीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तुम्हा सर्व श्रोत्यांना श्रावणी सोमवारच्या शुभेच्छा.